भावडबारी ते गुंजाळनगर हा दहा किलोमीटरचा टप्पा अंतिम टप्प्यात आहे. मात्र गुंजाळनगर देवळा शहर ते डेंगोडे नऊ किलोमीटर रस्त्याची दुरावस्था बघवत नाही. सध्या पावसाची संततधार सुरू आहे. रविवारी देवळ्याचा बाजार असतो. लग्नाचा मुहूर्त आणि बाजाराचा भाऊ गर्दीत कित्येक महिला आणि लहान मुले पाय घसरून पडत असतात, तर कोणी दुचाकीवरून खड्ड्यात आडवे पडून जखमी होत आहेत. नाही म्हणायला राष्ट्रीय प्राधिकरण अधिकाऱ्यांनी देवळा शहरातील अनधिकृत बांधकामे काढून रस्ता मोकळा केलाय. यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागला. तीच गत लोहनेर जवळील राष्ट्रीय महामार्गाची गावकऱ्यांनी समजूतदारपणा दाखवून अतिक्रमे काढू घेतली. तीन वर्षापूर्वी सुरू झालेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नचे काम बी आर गोयल या नावाजलेल्या ठेकेदाराला देण्यात आलंय. अडीच तीन वर्ष उलटूनही अतिशय संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे होणाऱ्या त्रासाने कसमादेसह नवापूर, नंदुरबार, सुरतसह कसमादेची जनता प्रचंड परेशान आहे. मागील वर्षी सहा सात महिने पाणी टंचाई व शेतकऱ्यांचा अडथळा, त्यामुळे चालू काम खंडित करण्यात आले होते. महामार्गालगत असलेल्या जमीनधारक शेतकऱ्यांना पुरेसा मोबदला न मिळाल्याने त्यांनी कामाला हरकत घेत काम बंद पाडले होते. सध्या रस्त्यावर प्रचंड धूळ, पाणी आणि चिखलाचा त्रास सहन करावा लागत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.